नाही होय म्हणता म्हणता आम्ही शेवटी अष्टमीला पोचलोच बरं का. थोडाफार वेळ झालेला होता, पण ठीक आहे. नातवंडांची जी आवड होती ती बरोबर आजी आजोबांपर्यंत ओढ घेऊनच आली. आणि आम्ही आता आज निघालो यात्रेत फिरण्यासाठी. अष्टमी म्हटलं की सगळ्या परिवारासोबत फिरायला जाण्याची मज्जा म्हणजे काय औरच आहे, याला दुसरी कोणतीच तोड नाही. सोबत आता आम्ही सगळेजण यात्रेत फिरायचं, पण त्याबद्दल त्यासोबत मुलांचा आनंद जो असतो तो काही वेगळाच, कारण सगळ्या खेळण्यामध्ये पाळण्यामध्ये बसायचं त्यांना तर असतंच, आणि त्याच्या पुढं आपण बसल्याचं आपल्याला सुख मिळतं. आपलं बालपण तर आठवतंच आठवतं, आणि त्यांचा आनंद बघून बघून तर आपल्याला काय आनंदाचा आपल्याच पारावर राहत नाही. सोबत काहीतरी चमचमीत, खुसखुशीत, मजेदार, चविष्ट खाण्याचे काहीतरी सोबत असते, त्याच्यामुळे एवढं यात्रेत फिरलेल्याचा थकवासुद्धा जाणवत नाही. तो जाणवतो खरा, पण तो कधी जेव्हा माघारी यायला लागतो तेव्हा. तर अशी होती आमची पण अष्टमी. तुमची कशी ती नक्की कमेंटमध्ये.